नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे रसाची पुरी. रस टाकून आपण पुरी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी रस घेतलेला आहे. त्याच्यात एक चमचे जिरे घालूया. एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. परत 2 वाटी आपण गव्हाचे पीठ टाकलेले आहे. हे सर्व मिक्स करायचे आहे. सध्या आंब्यांचा सीझन आहे आणि आपण आज आंब्याची पुरी बनवत आहोत. घट्ट असे वळून घ्यायचे आहे. या प्रकारे आपण त्या पिठाच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. छोट्या लाटायच्या आहेत, जाड बारीक तुम्हाला हव्या तसे तुम्ही करू शकता, पण थोडी जाडसर ठेवली तर पुरी छान फुगते. जवळजवळ या पुऱ्या 2 व्यक्तींसाठी आपण त्याची सामग्री घेतलेली आहे. तुम्ही त्याप्रमाणे कमी जास्त व्यक्तींसाठी वाढवू शकता. या प्रकारे आपण सर्व पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आपण पुऱ्या लाटून घेतल्या तोपर्यंत गॅसवर तेल ठेवलेले होते. तेल आता गरम झालेले आहे, त्याच्यात आपण पुरी तळून घेऊया. बघा किती सुंदर अशी पुरी आपली तळून झालेली आहे आणि तिला किती सुंदर रंग सुद्धा आलेला आहे. तेलात एक एकच पुरी सोडायची आहे, म्हणजे छान तळून होते. या प्रकारे आपण या पुरी तळून घेतलेल्या आहेत. या आंब्याच्या रसाच्या पुरी तुम्ही गरम गरम खाऊ शकता. त्यासोबत लोणचे, बटर, सॉस अथवा बटाट्याची भाजी तुम्ही खाऊ शकता. या पुरी तुम्ही बनवा, त्याचा आस्वाद घ्या, कशा झाल्यात मला सांगा. धन्यवाद.